नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज शेतात काय काम सुरू आहे त्याच्यावरच असणारे व्हिडिओ, आज शेळीपालनावरचा व्हिडिओ नाही. तर बघा काय सुरू आहे, काय सुरू आहे मालक?
काय नाही, ॲसिड ट्रीटमेंट चालू आहे आणि ड्रीप क्लिनर घेतलं पाच लिटर आणि पंधरा लिटर पाणी आणि ह्या टोकाला स्प्रिंकलरचा पाईप, ही टोक आणि ती टोक हे झाडाला बा बांधलंय आणि ह्याच्यामध्ये
हां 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 हां. हे बघा, थांबा, एकदम कसं बांधलेलं आहे दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं वर तोंड करून बांधले आणि असा पैप आहे आणि ह्याचं पण तोंड असं वर आहे, जेणेकरून इथं ते पाणी राहील आणि क्लीन होईल डी आपलं ड्रीप.
ड्रीप
तर बघा आता कसं सुरू आहे काम, तर दाखवा.
पुढून निघालेलं दाखव, पुढून निघालेलं बघ.
हो
आता इथं पाईप घातलेला आहे बरं का, हे बघा
हो
सोडा खाली.
ह्याच्यात पाईप घातलेला आहे ही, आणि तिकडून काढायचा आहे पाईप, तर क्लीन होतंय हे ड्रीप. हे बघा इथून मध्ये घालाय सुरू आहे, मध्ये ॲसिड टाकलेलं आहे, पाच लिटर ॲसिड आणि पाणी किती साहेब?
मध्ये ऍसिड टाकले
पंधरा लिटर पाणी आणि पाच लिटर ॲसिड टाकलेलं आहे.
पंधरा लिटर पाणी. एक मिनिट,
तर हे बघा, हे असा पाईप असा नेऊन लावलेला आहे लांबवर असा, आणि हे जुनंच ड्रीप आहे आपलं. तर बघा दाखवते तुम्हाला कसं स्वच्छ होईल ड्रीप.
स्वच्छ होईल दाखव,
हे बघ
तर हे बघा असं सकाळपासून ड्रीप क्लीन करायला सुरू आहे ड्रिपर.
दाखव.
हे बघा असं ओढायला लागलेत, हे हे मालक आहेत माझे, तर ओढायला लागलेत.
ड्रीप ड्रीप
हे बघा असं क्लीन झालंय.
क्लीन झालं.
ही जी आहेत का ही वेज ही दिसायत का, ही क्लीन होणं गरजेचं आहे पाणी पडण्यासाठी. तर ही जुनं आहे आपलं ड्रीप. तर तुम्हाला जर नवीन करायचं असतं तर किती लागले असते बरं पैसे?
पन्नास हजार रुपये लागले
पन्नास हजार रुपये लागले असते का?
दोन्ही तुकड्याला.
दोन्ही.
आणि दोन एकरला पन्नास हजार लागले असते. ही जुनं वापरल्यामुळे किती फायदा झाला तुम्हाला?
का हजार रुपयाचं ॲसिड घेतलं, हजार रुपयामध्ये ट्रीटमेंट झाली क्लिनिंग.
हां हां एकच मिनिट आवाज. हां हां हां
आणि परत आता हे चालतंय आणि वर्षभर, वर्ष दोन वर्ष चालतंय. प्रत्येक वेळेस दोन दोन महिन्याला जर ॲसिड ट्रीटमेंट केली तर चांगलं ट्रीप राहतं, सारखं चांगला डिस्चार्ज भेटतो चार लिटरचा पर हवर एका तासाला.
हो हो बर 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 बर.
आणि त्याच्यामुळे आता हे हे पूर्ण
तर जी पन्नास हजार लागायचे ती एक हजारात काम सुरू आहे.
हां
आणि ते बघा तसं सुरू आहे,
आणि दोन वर्ष घेतलं हे चाले, दोन वर्षापूर्वी आपण
दोन वर्ष यूज केलेलं आहे हे. आणि पडून होतं आमचं, म्हणजे पाऊस नव्हता त्याच्यामुळं. तर आता आपण तेच वापरणार आहोत ड्रीप.
ऊस ऊस
तर बघा कसं, हे बघा असंच लाईन टाकलेली आहे अशीच, स्वच्छ व्हायला सुरू आहे, क्लीन व्हायला सुरू आहे याच्यात. आणि हे बघा जुगाड, तुम्ही असं करून तुमचे पैसे वाचू शकता, जुनं ड्रीप वापरता येते. तर ही स्प्रिंकलरचा पाईप आहे आणि इथं मध्ये असं खोल आहे आणि असा उंच आहे ह्या साईडला आणि ह्या साईडला असा उंच आहे. तर कसा वाटला जुगाड कमेंट करून नक्की सांगा. तर खर्च कमी करायचा असेल, आपल्याला उत्पन्न तर होत नाही शेतात, तर खर्च कमी करावा लागते आपल्याला आणि शेतकऱ्यांनी खर्च कमी करून आपलं उत्पन्न वाढवायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून सांगा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. हे असं लांबपर्यंत नेलेलं आहे बघा तिकडं उकलून, इथलं उकलाय सुरू आहे असं आणि इथून असं मध्ये घालाय सुरू आहे आणि तिकडून बाहेर निघायले.
लावतो लावतो.
तर झालेलं आहे तेवढं सकाळपासून आणि आता सुरू आहे काम. तर वीस लाईन झाल्यात सकाळपासून आणि आणखी ह्या एवढ्या काढायच्या आहेत. तर एक एकर दोन एकर लावायला होतं आपण ऊस. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.